नमस्कार, मितेश बाळकृष्णजी कराळे, संचालक Phoenix Career Development Academy Wardha, bullet चालू घडामोडी या पुस्तकाचे लेखक, आपल्या सर्वांचे स्वागत करतो Phoenix Academy Wardha या आपल्या यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजच्या लाईव्हवरून. बे पोट्यो डोंबड्यो, काल लोकसभेचा रिझल्ट लागला आणि हे एकमेव इलेक्शन असं आहे भारतात का या इलेक्शनमध्ये कोणीही नाराज झालं नाही, सारे लोक खुश झाले. म्हणजे तिकडं बी जे पीवाले खुश झाले, त्याला असं वाटून राहिलं का आपली केंद्रात सत्ता बसते, पण त्याचा गेम कवाबी पवार साहेब करू शकते. म्हणून मी बऱ्याचशा दोन तीन भाषणात लोकसभेच्या प्रचारादरम्यान म्हटलं आहे का ह्या गेम पवार साहेब, ठीक आहे, ह्या राजकारणाच्या जादुई आकड्याचा जादूगार आहे. म्हणून हे जे इलेक्शन झालं त्या इलेक्शनच्या शुभेच्छा द्यासाठीचा ह्या व्हिडिओ आहे. या देशातील सर्व नागरिकांना मी भरभरून या लोकसभेच्या निवडणुकीच्या शुभेच्छा देतो. जे हारले ते जिंकले आणि जिंकले तेही हारले या इलेक्शनमध्ये असं म्हणाले काही हरकत नाही, पण ग्रामपंचायतच्या इलेक्शनसारखं इलेक्शन झालं. हा भारतीय लोकशाहीचा विजय आहे आणि या भारतीय लोकशाहीचा सर्वात मोठा महोत्सव आणि या जगातली सर्वात मोठी लोकशाहीची निवडणूक म्हणजे भारतातली निवडणूक असते. आणि या निवडणुकीमध्ये कोणालाही नाराज या देशातल्या जनतेनं केलं नाही. म्हणून बी जे पी आमची केंद्रात सत्ता येते म्हणून खुश आहे, भलाही त्याचा चारशेचा पार आकडा पार नाही झाला, ठीक आहे, आम्हीही ऑपोजिटमध्ये असणारे नाराज नाही आहे, खुश आहे, कारण आम्ही या देशाचं संविधान वाचलं पाहिजे, या देशाच्या बेरोजगार युवकाचे रोजगार वाचले पाहिजे, कष्टकरी मायबाप कामगाराले त्याच्या हाताले काम भेटलं पाहिजे आणि या देशातील शेतकऱ्याच्या शेतमालाले भाव भेटला पाहिजे. याच्यासाठी ही लढाई अत्यंत महत्त्वाची होती. म्हणून हा जो विजय आहे, हा मिळालेला विजय या देशातील सर्वसामान्य नागरिकांचा आहे. या देशातील ज्या ठीक आहे ज्या शेतकऱ्यांनी आंदोलन केलं ना आणि जे शेतकरी शेतमालाच्या भावासाठी झगडत होते, लढत होते आणि आपले मुद्दे प्रभावीपणे मांडत होते, त्याचा हा विजय आहे. म्हणून ही ही जी निवडणूक झाली या निवडणुकीत हा विजय कोणाचा, तर त्या शेतकरी मायबापाचा, बे या देशातील बेरोजगार युवकांचा, या देशातील कष्टकरी कामगार शेतकरी शेतमजूर यांचा आणि अहोरात्र या निवडणुकीत आपला पक्ष जिंकला पाहिजे याच्यासाठी अहोरात्र कार्य करणाऱ्या निष्ठावंत कार्यकर्त्यांचा हा विजय आहे. मग तो कोणाचा असो, तो बी जे पीचा असो, काँग्रेसचा असो, राष्ट्रवादीचा असो, का राष्ट्रवादी तिकडं अजित पवार गटाचा असो, का इकडं शरदचंद्र पवार गटाचा असो, तिकडं शिवसेनेचा, ठीक आहे, शिंदे गटाचा असो, का इकडं उद्धव ठाकरे गटाचा असो, सगळ्या कार्यकर्त्यांनी आपला उमेदवार जिंकून आला पाहिजे याच्यासाठी अहोरात्र कष्ट केले. ते कष्ट म्या जवळून पाहिले आणि मी महाराष्ट्रभर फिरलो, मला खूप अनुभव आले. ठीक आहे, या इलेक्शनच्या दरम्यान मी पहिल्यांदाच लोकसभा इलेक्शनमध्ये स्टार प्रचारक म्हणून काम करत होतो. ठीक आहे, खूप लोकांनी मला भरभरून फोन केले का सर तुमचं प्रचंड मोठं योगदान या महाराष्ट्रात, ठीक आहे, या देशाच्या इतिहासात तुमचं नाव लिहिलं जाईन. म्हटलं मला इतिहासात नाव नसलं तरी चालते, ठीक आहे, कारण भगतसिंगाचं एक वाक्य मला खूप आवडते, आयुष्य लहान असलं चालते पण महान असलं पाहिजे. म्हणून ठीक आहे, हे लक्षात ठेवा का आयुष्य तुमचं लहान असलं चालते पण महान असलं पाहिजे. तर मा या देशाचं संविधान वाचावं, हे संविधान बदलवण्याच्या ज्या बाता करत होते, ठीक आहे, ह्या संविधान बदलवण्याच्या ज्या बाता करत होते आणि त्या बाता यायनं स्वतः बोलून दाखवल्या. मग निवडणुकीच्या वेळेस ते कॉन्ट्रोवर्शियल स्टेटमेंट मागं घेतलं. या देशातला, ठीक आहे, बराचसा जागृत उमेदवार, ठीक आहे, किंवा जो झोपी गेलेला उमेदवार होता तो जागृत झाला, ठीक आहे, आणि त्यांच्या लक्षात आलं का मोदीनं आपली कशी शिकवली. ठीक आहे, तर आता या, ठीक आहे, निवडणुकीतून मोदीची लोकांना शिकवलेली आपल्याला जाणवते. त्याच्या चारशे पारचा आकडा तीनशे पारच्या पड्याला जाऊ नाही शकला. ठीक आहे, म्हणजे लोकांना, ठीक आहे, अहंकारात असणाऱ्या लोकायले जाग्यावर त्यांना आणलं आणि सगळे लोक, ठीक आहे, आपापल्या अवकातीत वापस आले. ही एक चांगली गोष्ट आहे. म्हणून ठीक आहे, याच्यात मला काही गोष्टी दुखावल्यासारख्या वाटल्या, जे मी या आता, ठीक आहे, आ अभिनंदनाचा जरी व्हिडिओ असन, शुभेच्छाचा जरी व्हिडिओ असन, पण मला काही गोष्टी, ठीक आहे, थोड्याशा दुखावल्या. या महाराष्ट्रात बाळासाहेब आंबेडकरांचं प्रचंड मोठं नाव आहे, वंचित बहुजन आघाडी, ठीक आहे, त्यांनी इंडिया अलायन्ससोबत, महाविकास आघाडीसोबत यायला पाहिजे होतं. पाच ते सहा सीटा द्यायला तयार असताना, ठीक आहे, का बरं घेतल्या नाही हा मला प्रश्न आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे काय होते का जेव्हा, ठीक आहे, आंबेडकरी चळवळीतले जे काही लोकं आहे त्यांना असं वाटलं का आता देशाच्या संविधानावर वेळ आहे, संविधान संकटात आहे, ठीक आहे, या देशाचं संविधान संकटात आहे, ठीक आहे, फुले शाहू आंबेडकर विचारधारासुद्धा संकटात येऊ शकते. आणि जे महाराष्ट्रानं या देशाले महान संस्कृती दिली विचारांची, ठीक आहे, महाराष्ट्र हा विचारांचा राज्य आहे, महाराष्ट्र हा राज्य हा सामाजिक सुधारणेचं राज्य आहे आणि स्वातंत्र्य चळवळीत या या राज्यात, सुधारणा, अस्पृश्यता निर्मूलन असो का या राज्यात अस्पृश्यतांना शिक्षणाचा हक्क मिळवण्याचा हक्क असो, ठीक आहे, ह्या चळवळी आणि अस्पृश्यता खतम करण्याचा आणि त्याच्यानंतर धर्मांतरांचा, ठीक आहे, नागपूरचा, ठीक आहे, घटना असो, या सर्व गोष्टी जर पाहिल्या तर महाराष्ट्र एक विचाराची भूमी राहिली आहे, संतांची भूमी राहिली आहे आणि हे विचार आपण या देशाला दिले. आणि या अशा शिव फुले शाहू आंबेडकर विचारधारेवर चालणारा हा महाराष्ट्र आहे. आणि महाराष्ट्रातली जनता, ठीक आहे, जर एकदम आम्हाला देव आमच्या घरचे आहे, ठीक आहे, आम्ही आमच्या देवाऱ्यात देव पुजतो आणि आम्ही हिंदू आहे, पण आम्हाला हे ओरडू ओरडू सांगा लागलं का आम्ही हिंदू आहे, ठीक आहे. आणि त्याची पोल खोला करा खोली खुली करा लागली भाषणातून का तुम्ही हिंदू आहे तर तुम्ही टकलं केलं का तुम्ही आई मेल्यावर, हे मला भाषणातून सांगा लागलं. अरे मी वैयक्तिक जाव असं मला कधीच वाटत नाही, कधीच नाही. म्हणजे आमच्या इथं रामदासजी तडसच्या कौटुंबिक, ठीक आहे, घरचा प्रश्न जेव्हा बाहेर निघाला तर मला नव्हतं वाटत का त्याचा कौटुंबिक प्रश्न बाहेर यायला पाहिजे, म्हणून मी त्याच्यावर बोललो नाही का हे, ठीक आहे, पर्सनलवर कोणी जाऊ नये. पण देशाचे पंतप्रधान, ठीक आहे, पर्सनलवर यासाठी मजबूर केलं मला प्रचारात, म्हणून हा व्हिडिओ त्याच्यासाठी आहे का मी माझी बाजू याच्यासाठी मांडून राहिलो. बऱ्याचशा लोकांनी, ठीक आहे, असं पंतप्रधानांना नाही बोलायला पाहिजे, अमकं नाही करायला पाहिजे. अरे पण आमची नड्डी बी देशाचा पंतप्रधान पिचकून राहिला होता, आमचा जीव बी घेऊन राहिला होता, ठीक आहे, आमच्या शेतकऱ्याचे डी ए पीचे खताचे युरियाचे भाव वाढून टाकले, पेस्टिसाईडवर जी एस टी लावून टाकला, खतावर जी एस टी लावून टाकला, एज्युकेशन कर, ठीक आहे, शिक्षणावर अठरा टक्के टॅक्स लावून टाकला, बेरोजगार पोट्याचे रोजगार छिनून टाकले, ठीक आहे, अक्षरशः ते अग्निवीर नावाची भरती आणली का या देशाचा पंतप्रधान चार वर्षात आमच्या पोट्याले रिटायर्ड करणार आहे, तर मग आम्ही कुठंतरी बोलायला पाहिजे, ठीक आहे. आणि मी उघडपणे बोललो कारण मला काही भेव नाही, मराबिराचं अजिबात आपण, ठीक आहे, अजिबात आपल्याला भेव नाही. आम्ही भगतसिंगाची अवलाद आहे, आम्ही माफी मागणाऱ्याची अवलाद नाही, ठीक आहे, आम्ही माफीवीर नाही आहे, ठीक आहे, आम्ही माफी मागणार बी नाही. त्याच्यामुळे ठीक आहे, आम्ही आमच्या रक्तात भगतसिंगाचं रक्त आहे. आम्ही जोपर्यंत गांधी आहे तोपर्यंत गांधी आहे. जब काम गांधी से ना हो तब हम भगतसिंग आजमा लेते हैं. म्हणून ठीक आहे, म्हणून बहुत हो गई महंगाई की मार, अब की बार, ठीक आहे, मोदी सरकार तडीपार. तर आता मोदी सरकार लोकांना तडीपार करण्याच्या प्रयत्नात केला आहे, पण हे सरकार तडीपार होऊ शकते का? दोनशे एक्क्याण्णव जागा इंडिया अलायन्सच्या आपल्या एन डी एच्या आला आहे, बी जे पी सरकारचं जे अलायन्स आहे त्याच्या आले आहे, पण ठीक आहे, यायचा गेम कधी होऊ शकते. म्हणून ठीक आहे, आज रात्री संध्याकाळी, ठीक आहे, एक व्हिडिओ यूट्यूबवर टाकणार आहे का, ठीक आहे, गेम चेंजर कोण, आणि सत्ता कोणाची बसेल असं होऊ शकते. ठीक आहे, जरी भलाई पंतप्रधानांना तारीख डिक्लेअर केली का मी आठ तारखेला, ठीक आहे, आठ जूनला शपथविधी करणार आहे, तर शपथविधी केल्याच्या नंतरही बहुमत सिद्ध करावं लागते आणि लोकसभेत बहुमत सिद्ध झालं नाही तर सरकार पडू शकते. ठीक आहे, असं एकमतानं अटल बिहारी वाजपेयीचं सरकार फक्त एकमतानं अविश्वास ठरावात पडलं होतं, म्हणून मला आठवण दिवसा लागते. आणि याच्यात मोठा जादूगार राहीन, ठीक आहे, या राजकारणाच्या जादू आकड्याचा, तो म्हणजे माननीय शरद पवार साहेब. ठीक आहे, आणि ते मी दोन तीनदा भाषणात बोललो. तो आकड्यांचा खेळ कसा होईल याची विश्लेषण आणि सविस्तर माहिती त्या व्हिडिओमध्ये मी टाकणार आहे का गेम चेंज कोण करणार आणि कसा करणार. ठीक आहे, आणि याच्यात ठीक आहे बी जे पीचं सरकार बनू बी शकते, नाही बी बनू शकत. ठीक आहे, त्याच्यामुळे जास्त हवेत राहा आणि असंच पाहिजे, सगळ्या पक्षाचं मिळून सरकार बनलं तर सरकार अवकातीत राहते. ते सरकार काँग्रेसचं असो, इंडिया अलायन्सचं असो का ते बी जे पीचं असो, तुम्ही स्पष्ट बहुमत दिलं तर सरकार माजल्यासारखं करते आणि सरकार उरावर बसते. ठीक आहे सर, तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते आहे आणि तुम्ही असे बोलता, तर ते आपलं काम तसंच आहे. ठीक आहे, आपण सांगून आलो आहे का मी माझं परखड मत माट मांडत जाईन, त्याच्यामुळे एक व्यक्ती म्हणून मी माझं मत मांडतो आणि तो मला या देशाच्या संविधानानं अधिकार दिला आहे. म्हणून त्याच्यामुळे ठीक आहे, पक्षाचं मत पक्षाच्या बाजूले, मी माझं मत माझ्या यूट्यूबच्या माध्यमातून मांडून राहिलो. तर म्हणून ठीक आहे, आपल्या इथं जे सरकार बनन ते अनेक पक्ष मिळून बनणार आहे, ते कसं बनल का बनल याचा विश्लेषणात्मक व्हिडिओ एक टाकणार आहे आणि एक व्हिडिओ या लोकसभेच्या ठीक आहे अनुषंगानं बंद्या भारतात झालेलं लोकसभा इलेक्शन किती महत्त्वाचं आहे आणि त्याच्यात कोणाच्या महत्त्वाच्या सीटा पडल्या, ठीक आहे, आणि त्याच्यात फॅक्च्युअल फॅक्ट चेक म्हणजे त्याच्यातल्या ज्या महत्त्वाच्या अशा बाबी आहे ज्या तुम्हाला कुठेही भेटणार नाहीत, तसा एक व्हिडिओ मी लगेच घेणार आहे. तोही व्हिडिओ यूट्यूब आणि फेसबुकवर टाकीन म्हणून ठीक आहे. आणि तिसरा व्हिडिओ महाराष्ट्रातलं ठीक आहे जे पक्षफोडीचं राजकारण होतं त्या पक्ष फोडणाऱ्याचं अस्तित्व ठीक आहे खतम केलं, सोबतच बी जे पीनं आपल्या पायावर कुऱ्हाड मारून घेतली आणि मराठा आरक्षण जे चिरडण्याचा प्रयत्न या सत्तेत असणाऱ्या सरकारनं केला तो त्याच्या अलगद आला आणि चांगला उरावर बसला छाताडावर घेऊन का अक्षरशः ठीक आहे बी जे पीच्या ठीक आहे चौदा जागाचं नुकसान त्याला आहे, तेरा शिवसेनेच्या जागा पळून नेल्या आणि स्वतः तेरा जागाचं ठीक आहे तेरा जागाचं खापड उरावर घेऊन बसलं, म्हणजे चौदा जागा तेरा पळून नेल्या शिव ठीक आहे ठाकरे गटाच्या जागा ठीक आहे म्हणजे म्हणजे बाळासाहेब ठाकरेच्या शिवसेनेतून खासदार नेले आणि शेवटी मग काय आहे तर आता को ठीक आहे स्वतःच्या चौदा जागा हारून बसले. तर हे लोक आहे, जैसे ज्याची कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर, ठीक आहे, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर, म्हणून ठीक आहे असे फळं यायले यायचे वापस केले आहे. म्हणून ठीक आहे तेरा जागा ठीक आहे, ठाकरे गटाच्या नेल्यान चौदा हे हारले. म्हणून हे लक्षात ठेवा, हे इलेक्शन लय महत्त्वपूर्ण होतं. साऱ्या लोकायले खुश या इलेक्शनमधून केलं, कोणीही नाराज नाही झालं, असं एकमेव इलेक्शन हे झालं. या देशातले बेरोजगार युवक आपल्या रोजगारासाठी भांडत होते, त्याचा ह्या विजय आहे. या देशातला कामगार मजूर वर्ग आपल्या हक्कासाठी भांडत होता. ठीक आहे, या देशातल्या महिला ठीक आहे सांगत होत्या का आमच्यावर लैंगिक अत्याचार होत आहे, आम्हाला न्याय पाहिजे याच्यासाठी भांडत होत्या. ठीक आहे, त्याच्यानंतर या देशातला मजूर वर्ग आहे, कामगार वर्ग आहे, ह्यासुद्धा आपल्या हक्कासाठी भांडत होता. ठीक आहे, म्हणून हे इलेक्शन लय महत्त्वपूर्ण होतं. ठीक आहे, या देशातला शेतकरी आपल्या शेतमालासाठी भांडत होता का माया शेतमालाला भाव भेटले पाहिजे. दोन हजार चौदाले सोयाबीन चार हजार होतो. ठीक आहे, दोन हजार चोवीसले त्याच घरात त्याच रेटमध्ये चाललं. अरे दहा वर्षात महागाई आकाशाले भिडून गेली, आम्हाला भाव द्या असा आमचा शेतकरी मायबाप ओरडत होता. तरी हे सरकार ऐकायला तयार नाही. त्या शेतकऱ्यावर छर्रे, रबराच्या ठीक आहे गोळ्या, त्याच्यावर अश्रुधुराच्या नळकांड्या, पाकिस्तानच्या बॉर्डरवर जेवढे बॅरिगेट्स नव्हते तेवढे बॅरिगेट्स यानं लावले, नाही का. म्हणून हे इलेक्शन अत्यंत महत्त्वाचं होतं. ठीक आहे, सातशे ठीक आहे या इलेक्शनमध्ये जो इंडिया अलायन्सचा विजय झाला तो विजय या देशातील ठीक आहे तीन कृषी कायदे मागं घेण्यासाठी एक वर्ष या शेतकऱ्यांनी जे आंदोलन केलं, ठीक आहे, त्या सर्व आंदोलक शेतकऱ्यांना हा विजय समर्पित आहे. सातशे शेतकरी शहीद झाले, त्या शहीद शेतकऱ्यांना हा विजय समर्पित आहे. सोबतच दोन हजार एकोणीसच्या इलेक्शनमध्ये आमच्या देशाचे चौवेचाळीस जवान शहीद झाले, त्यांना हा विजय समर्पित आहे. अजूनही त्या जवानांना न्याय भेटला नाही. कुठून आलं होतं ते अडीचशे kilo R D X Jammu काश्मीरच्या पुलवामा इथं, ठीक आहे, कोण होता त्याचा, ठीक आहे, कोण होता त्याचा, ठीक आहे, प्लॅन रचणारा, ठीक आहे, हा प्री प्लॅन होता का, ठीक आहे. त्याच्यानंतर देवेंद्र सिंग नावाचा एक डी वाय एस पी पुलवामाचा आतंकवाद्यासोबत rocket launcher A K forty seven घेऊन सापडते, त्याची केस कुठं गेली, ते अडीचशे किलो आर डी एक्स आलं कुठून? आमच्या देशाचे जवान गोरगरिबाचे कष्टकऱ्याचे पोरं त्या ठीक आहे सीमेवर या देशाचं रक्षण करते, त्याच्या चौवेचाळीस जवानाचे जीव घेतले का का, ठीक आहे, आम्हाला त्याचं उत्तर पाहिजे. म्हणून हा विजय त्या चौवेचाळीस जवानांना समर्पित आहे इंडिया आघाडीचा. म्हणून असे अनेक फॅक्ट चेक आपण समोरच्या दोन तीन व्हिडिओमध्ये पाहू. एक फॅक्ट चेकवर आणि एक सरकार कसं बनन याच्यावर आपण पाहणार आहे. ठीक आहे, हा शुभेच्छाचा व्हिडिओ होता. ठीक आहे, हा सर्व विजय या सर्व ठीक आहे मायबाप मतदारांचा आहे, ज्यांनी आपलं मतदानातून रोष या मोदी सरकारवर व्यक्त केला आणि त्याले अहंकाराच्या बाहेर आणलं. त्याले वाटत होतं का आम्ही रामाचं मंदिर बांधल्याच्या नंतर आम्ही खूप मोठे होऊ, ठीक आहे, आणि लोक आम्हाला मतदान करन, पण तुमची अयोध्येची शीट पाडली, हे मात्र तेवढं सत्य. अयोध्येच्या सोबत अजून ठीक आहे राम जिथं जिथं गेले तिथच्या सर्व सीटा पाडल्या. ह्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण फॅक्टचेकमध्ये घेऊ. आजच्या दिवशी इथंच थांबतो. ठीक आहे, या देशाच्या लोकशाहीचा विजय झाला आणि या देशाची लोकशाही आणि या देशाचं संविधान वाचण्याच्या प्रक्रियेत इंडिया अलायन्सचं मोठं योगदान राहील. ठीक आहे, त्याच्यात मी खारीचा वाटा उचलला, याचं मले ठीक आहे याचा मला अभिमान आहे. आणि मी ठीक आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जॉईन केला आणि पवार साहेबांनी मला ते संधी दिली का या देशाच्या राजकीय व्यासपीठावर या देशाचं संविधान वाचलं पाहिजे, गोरगरीब लेकराले बेरोजगार लेकराले न्याय भेटला पाहिजे, आमच्या शेतकरी मायबापाले त्याच्या मालाचा भाव भेटला पाहिजे. ठीक आहे, शेतकऱ्यावर शेतमालावर लावलेला जी एस टी कमी झाला पाहिजे, कामगारांच्या कल्याणाच्या योजना सुरू झाल्या पाहिजे, कामगाराचे कामाचे वय मोदीनं आठवरून बारा केले ते बारावरून पुन्हा आठ करण्यात येईल. ठीक आहे, याच्यासाठी मी ठीक आहे प्रचंड माझ्याकडून जेवढे एफर्ट देता येते तेवढे मी दिले आणि लोकांचं या देशातील बेरोजगार युवकांचं मतपरिवर्तन करण्याचा प्रयत्न चार वर्षापासून मागच्या यूट्यूबवर जेव्हापासून झालो तेव्हापासून मला मोदी ठीक आहे चौदाले मोदीले मत मॅच दिलं होतं, पण मला दोन वर्षात मोदी वयखाली आला. ठीक आहे, त्याच्यानंतर मी ऑफलाईन क्लासमध्ये सांगत होतो माझ्या वर्गातल्या विद्यार्थ्याले का मोदी किती बदमाश आहे. ठीक आहे, आणि त्याच्यानंतर मग मी यूट्यूबच्या माध्यमातून माझे व्हिडिओ व्हायरल झाल्यावर सांगत सुटलो. माझे जुने व्हिडिओ पहा. ठीक आहे, राफेलच्या ठीक आहे व्हाईट बोर्डवर घेतलेल्या व्हिडिओपासून राफेलचा भ्रष्टाचारापासून सगळे व्हिडिओ मी टाकलेले आहे आणि on proof with record with data टाकले आहे, असे हवेत मी बोलत नाही. ठीक आहे, मले ही संधी पवार साहेबांनी दिली, त्यांचे मनापासून आभार आणि धन्यवाद देतो. आणि मी एकाच पक्षासाठी काम नाही केलं, तर मी इंडिया अलायन्सच्या महाराष्ट्रातल्या तिन्ही पक्षासाठी मतदार ठीक आहे सभा घेतल्या. मी सोळा लोकांच्या प्रचाराला गेलो, सोळापैकी चौदा उमेदवार माझे जिंकून आले. ठीक आहे, ते चौदा उमेदवार ठीक आहे ते चौदा उमेदवार ठीक आहे कोण कोण आहे, तर त्या चौदा उमेदवाराची यादीच आपल्याकडं आहे. ठीक आहे, ते चौदा उमेदवार कोणते त्याच्यावर एक व्हिडिओ मी लगेच घेणार आहे आणि तो सुद्धा यूट्यूबवर टाकणार आहे. तर सोळापैकी चौदा उमेदवार जिंकून आले, ज्याच्या प्रचाराला मी गेलो होतो, त्याचा मला मनस्वी आनंद आहे. आणि ही दे या देशाची लोकशाही वाचवावी, या देशाचं संविधान वाचवावं, यासाठी मी खारीचा वाटा उचलला. ठीक आहे, याचं मला कौतुक वाटते. ठीक आहे, आणि अभिमान वाटते. तुम्ही मला साथ दिली आणि माझं ठीक आहे ज्या ज्या लोकांनी मी लो लोकांचं मत परिवर्तित करू शकलो, ठीक आहे, ज्या लोकांचं मी मत परिवर्तित करू शकलो, कदाचित त्यांना जाणीव झाली असेल का खरंच हे मास्तर सांगत आहे हे सत्य आहे, ठीक आहे, आणि आपल्यालाही समजत होतं, पण आता आपण कोणाला मत द्यायला पाहिजे, परिवर्तन होऊ शकते का या देशात, हे त्यांच्या लक्षात आलं आणि त्यांनी आपला विरोध मतदानातून व्यक्त केला. त्याच्यामुळे हा बदल घडला. तुम्ही ठीक आहे, रामकृष्ण हरी वाजली तुतारी, ठीक आहे, आणि महाविकास आघाडी आणि इंडिया अलायन्सचा विजय झाला, ठीक आहे, सोबतच बी जे पीचाही विजय झाला, ठीक आहे, पण सरकार कोणाचं बसते त्याच्यात एक मोठा गेम चेंज होणार आहे. तो लगेच आपण संध्याकाळी लाईव्ह व्हिडिओ घेऊन ठीक आहे टाकणार आहे. आजच्या दिवशी इथंच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. इन्कलाब जिंदाबाद.